काल गणपती बाप्पांच्या मूर्तीसोबत संजय राऊत यांच्या बुद्धीचंही विसर्जन झालं का असा प्रश्न पडतोय. कारण संजय राऊत आता हवेमध्ये बाण चालवायला लागले. देवेंद्रजींची जाहिरात कुठून आली असा प्रश्न त्यांना पडलाय. खरं तर सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्त्यांच्या प्रेमातून अशी जाहिरात येत असते, परंतु उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांचा सर्वसामान्य जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी काहीही संबंध नाही. कार्यकर्त्यांचं किंवा जनतेवर त्यांचं प्रेम असण्याचं देखील कारण नाही. त्यामुळं त्यांना हा प्रश्न पडणं साहजिक आहे. खरं तर त्यांनी एवढे हवेमध्ये बाण सोडले की अख्खं विधानसभेचं किंवा लोकसभेचं कॅम्पेन 40 ते 50 कोटीमध्ये होतं, ते एका दिवसात झालं असा दावा संजय राऊत यांनी केला. राऊत हवेमध्ये किती बाण सोडणार आहेत? सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं आणि जनतेचं देवेंद्रजींवर प्रेम आहे आणि त्या प्रेमातून अशा जाहिरात येत असतात. काळ्या पैशाचा उल्लेख केला, सामनाचा कारभार कदाचित काळ्या पैशावर चालत असेल. काल देवेंद्रजींची जाहिरात सामनामध्ये आली नाही, त्यामुळं कदाचित तुमचं पोट दुखत असेल, परंतु देवेंद्रजींवर कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. तुमचा आणि कार्यकर्त्यांचा, तुमचा आणि जनतेचा काहीही संबंध नाही. काळ्या पैशाचा कारभार हा सामनाच्या कार्यालयामध्ये चालत असावा आणि सामनामध्ये ज्या काही जाहिराती येतात, उद्धव ठाकरे, संजय राऊत यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्या जाहिराती येतात त्या काळ्या पैशाने येतात का, हा माझा सवाल आहे.